या व्यासपीठावरून आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये, कारण दादांना कुणी सल्ला देताना मी कधी पाहिलंच नाही, त्यांच्या सानिध्यात राहून त्यांच्यासोबत बोलत असताना त्यांना सल्ला द्यावा अशी हिंमत कधी झालीच नाही. परंतु एवढ्या लोकांच्या संगतीमध्ये मी दादांना सल्ला नाही पण एक विनंती करू शकतो. दादा, तीस पेक्षा अधिक उपोषण आपली झाली, शेतकऱ्याच्या बांधावर आपण उपोषण केलं, अनेक तहसील कार्यालयाच्या समोर आपण उपोषण केलं, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषण केलं, साष्ट पिंपळगावला आपण उपोषण केलं, एकशे नऊ दिवसाचा ठिय्या आपण घेतला, वडीकाळ्या या ठिकाणी आपण उपोषण केलं, अनेक ठिकाणी आपण आरक्षणासाठी उपोषण केली. तुम्हाला डॉक्टर साहेबांना सांगितलंय की याच्यानंतर उपोषण अजिबात करू नका, जर उपोषण केलं तर तुमच्या जीवाला धोका आहे. एवढं सांगून सुद्धा तुम्ही जर उपोषण करत असाल तर आमच्या नजरेत एक गोष्ट येते की तुम्हाला समाजकार्याचं जे व्यसन लागलेलं आहे ना आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याचं जे व्यसन लागलेलं आहे ना, ते व्यसन कधी सुटणार नाही आम्हाला माहिती आहे. पण महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठ्यांचं काळीज तुम्ही आहात. दादा, तुमची या समाजाला गरज आहे. जसं महाराजांच्या स्वराज्यात म्हटलं जायचं, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आदरणीय मनोज दादांना मी विनंती करेल, दादा उपोषण करावं अशी तुमची तब्येत नाही आहे. तुम्ही उपोषण का करताय तर संवैधानिक मार्गाने उपोषण करण्याचा आपल्याला अधिकार आहे म्हणून करताय. संविधानाचा आदर आपण करतोय, संवैधानिक मार्गाने आपण सरकारकडे मागणं मागतोय, मागितलं पाहिजे आणि सरकारनं सुद्धा मागणं पूर्ण केलं पाहिजे. सरकार कायम मराठ्यांशी खेळण्याचं काम करतंय. लाठी हल्ला केला, आंदोलन मोडण्याचा प्रयत्न झाला, जाती जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, कुणी कुत्रे पाठवले, कुणी पिसाळलेले पाठवले, त्याच्यानंतर कुणी डुप्लिकेट एकादशीला वडापाव खाणारे महाराज पाठवले, ते बावळटकर बाळसकर, कुणी उरफाट्या बाहुलीचे एल्डिंग केलेला चष्मा घातलेले वकील पाठवले. दादा, सगळे पर्याय तुमच्यावर वापरले, पण तुमचं काम पवित्र आहे, तुमचं काम ओरिजिनल आहे ना, सगळे शस्त्र त्या ठिकाणी माघारी गेले. पण दादा, आता तुमची समाजाला गरज आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील एकोणावीसशे ब्याऐंशी साली गेले आणि अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं तरी मराठ्यांना आरक्षण दोन हजार चोवीस पर्यंत भेटलं नाही. अण्णासाहेब ब्याऐंशीला गेले आणि अण्णासाहेबाच्या बलिदानानंतर दोन महिन्यात दादा जन्माला आले.
एक अण्णासाहेब गेले, अण्णासाहेब पाटलाच्या नंतर मनोजदादा जरांगे पाटलाचा जन्म फक्त दोन महिन्याला झाला. दादा, समाजाला आतापर्यंत दिशा देणारं आणि समाजाचं नेतृत्व कोणी नव्हतं, म्हणून समाजाच्या आंदोलनाची दिशा भरकटत होती. तुमच्यामुळे समाजाला, समाजाच्या न्याय हक्काच्या आंदोलनाला आता दिशा मिळाली. महाराष्ट्रात एक छत्री आहे आणि सगळ्या मराठ्यांना मान्य होईल असं तुमचं नेतृत्व आहे. सगळे मराठे तुमचं ऐकतात, पण या सगळ्या मराठ्यांचं दादा तुम्ही सुद्धा कधीतरी ऐकलं पाहिजे. आणि कोट्यावधी मराठ्यांचं काळीज तुम्ही आहात. उद्या जर आदरणीय दादाच्या जीवाला काही त्या ठिकाणी धोका झाला तर सरकार त्या धोका होण्याची वाट बघतंय. सरकार मराठ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करताय. सरकारला आदरणीय मनोज दादांची भीती वाटते. दादा, सरकारला जशी तुमची भीती वाटते तेवढीच काळजी मराठ्यांना वाटते. तुमचं कुटुंब, तुमच्या घरातील लेकरं, तुमची पत्नी एवढंच तुमचं कुटुंब नाही, तर महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठे तुमचं कुटुंब आहे असं तुम्हीच म्हणताय. या सगळ्या कोट्यावधी मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांची हात जोडून पाया पडून नारदाच्या गादीवरून, वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून लहान आपल्या मुलाच्या वयापासून असणाऱ्या आपल्या आजोबाच्या वयापर्यंत असणाऱ्या वृद्ध आजोबापर्यंत सगळ्याची प्रामाणिक इच्छा आहे, दादा आपण फक्त उपोषण करून जीवाची चाळणी करू नका. या उपोषणाच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणताही शब्द सांगा, त्या शब्दाखातीर मराठे मुंबईतच नाही तर दिल्लीत सुद्धा यायला तयार आहे. फक्त तुमची आमच्या या समाजाला, आपल्या या समाजाला गरज आहे. कारण मराठा समाजाला आरक्षणाचा प्रश्न फक्त तुम्ही मार्गी लावू शकता. दादांना स्तुती आवडत नाही, पण दादांना एवढीच विनंती असेल, दादा आपण सरकारच्या शब्दाची वाट बघावी. काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिन होता, हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात चर्चा सुद्धा होती, परंतु आदरणीय दादांनी हैदराबाद संस्थान, त्यानंतर सातारा संस्थान आणि बॉम्बे संस्थान या तीनही संस्थांचे गॅजेट त्या ठिकाणी स्वीकारावे अशी मागणी केलेली आहे. जर हे तिन्ही गॅजेट स्वीकारण्याची मागणी सरकारकडून पूर्ण झाली आणि मराठा आंदोलनातील आदरणीय दादांच्या नेतृत्वातील लढ्यातील सगळ्या मराठा पोरावरती दाखल झालेले खोटे गुन्हे दाखल घेण्याची आदरणीय दादा दादांची आणि समाजाची मागणी का सरकारने पूर्ण केली तर दादा उपोषण सोडणार आहेत. पण दादा, सरकारनं मागणी तर सरकार पूर्ण करणार आहे, सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे. जर नाही दिलं तर सरकारच्या छाताडावर बसून मराठी घेणार आहे आणि तुमच्या नेतृत्वात सगळे मराठी सरकारच्या छाताडावर बसायला तयार आहे. फक्त त्याकरता आम्हाला नेतृत्वाची गरज आहे आणि तुम्ही आमच्या नेतृत्व आहात, तुम्ही मराठ्यांचं काळीज आहात, तुम्ही आमच्या समाजाला दिशा देणारे आहात. म्हणून दादा आपली समाजाला गरज आहे, आपण तब्येतीची काळजी घ्या. वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर मी दादांना विनंती करेल, दादा आपण समाजाकरिता आमच्याकरता जिवंत असणं गरजेचं आहे. लाखो मराठी अंतरवालीला येत आहेत, ज्यांना शक्य होत नाही ना ते मीडियाद्वारे तुम्हाला बघतायत, ज्यांना शक्य होत नाही ना घरी बसून चिंता करतायत. सोशल मीडियावरती आमचा नंबर फिरत असताना यूट्यूबवरून इकडून तिकडून आम्हाला कॉल येत आहेत, आमचे कीर्तन बघून कॉल येत आहेत, पण लोक आमच्या कीर्तनाबद्दल बोलत नाहीयेत. लोक म्हणतात दादाला सांगा तब्येतीची काळजी घ्या. दादा दररोज शेकडो फोन येत आहेत आणि फोन आल्यानंतर लोक बोलतात कमी आणि रडतात जास्त, अशा भावना महाराष्ट्रातील लोकांच्या आहे. या सगळ्या लोकभावनेचा विचार करा आणि आपण तब्येतीची काळजी घ्या. इथून पुढच्या काळामध्ये जमलेल्या सगळ्या मराठा बांधवांना, भगिनींना एकच विनंती करेल, सराटी अंतरवालीतून येणारा दादांचा आदेश आपल्यासाठी महत्त्वाचा असेल. इथून पुढच्या काळामध्ये आरक्षणाची दिशा, ध्येय धोरणं दादा ठरवतील, आरक्षणाच्या लढ्यात पुढं कसं लढायचं दादा ठरवतील, आपण त्यांच्या नेतृत्वात लढू. इथून पुढच्या काळात आदरणीय मनोज दादा सांगतील तेच धोरण आणि आदरणीय मनोज दादा बांधतील तेच तोरण, या एका वाक्यावरती आपल्याला दादांच्या सोबत काम करायचे. म्हणून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने वारकरी मंडळी उपस्थित आहेत. मनोज दादा समाजासाठी एवढं मोठं काम करतायत, का करतायत? तर महाराज म्हणतात हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आमच्या नामरूपी बीजाचं नाव आम्हाला वाढायचे. मराठा समाजाचं पाठीमागं पडलेलं नाव भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा मनोज दादाच्या माध्यमातून झालंय. बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. हातात ढालन तलवार घ्यायची गरज नाही. उपोषण नावाचं हत्यार असे, उपोषण नावाचं शस्त्र असे. आदरणीय दादांनी सराटी अंतरवालीच्या पवित्र स्टेजवरून महाराष्ट्रात नाही तर दिल्लीच्या गादीवर बसणाऱ्या दाढीवाल्या बाबाला सुद्धा घाम फोडला. ही उपोषण नावाच्या शस्त्राची ताकद आहे. पुढे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात या कामात आम्ही सगळ्यांना एकत्र करतो. आदरणीय दादांचा लढा महत्वाचा, एक वाक्य सांगून मला थांबायचंय. आदरणीय दादांचा लढा जरी फक्त मराठा समाजासाठी